इतका अभ्यास केला असतास वही पेन घेऊन, याच्यात पैसे आहेत काय? पलाला लागेल पार. गुड्डू, आई कधी याई नाही डीमार्टला, पण कसा डोका चालून पोती आणली.
हा.
आपण येता तवा अठरा एक अठरा तर
घे, मी हात लावते, घे.
थांब थांब, गाठ मारते ना पहिले.
हो, ये तो सिर्फ शुरुआत है, बाकी है.
हा सुरुवात आहे पिक्चर आम्ही बाकी.
नमस्कार मित्रांनो, बोला ना, <laughs> स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. बोला ना बोला ना.
<laughs>
सो चला, झालेली आहे सुरुवात शॉपिंगला.
शॉपिंगला
कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असालच की लग्न या महिन्यातच आहे आणि चाललो आईला, सोनीला आणि मामीला घेऊन शॉपिंगला. म्हणजे सामान भरायचं आहे आणि इकड तिकडचे.
माझं नाव राहिलं का?
अच्छा,
<laughs> मी पण आहे, मी पण आहे आणि मला पण शॉपिंग करायची.
तू पण आहेस का? असू दे असू दे, करू करू.
<laughs>
सो घरचा सामान म्हणजे गणेश पूजन आहे, हळद, लग्न, पूजा. सो बघूया आता. मला नेलाय ड्रायव्हर म्हणून. आज मी ड्रायव्हर म्हणूनच आहे, कारण चार बायका आणि मी मी मस्त गाडीनच बसन. बघूया चला, नाहीतर यांच्यासोबत जायला लागेलच पिशव्या धरायला. गाडीन बसून कसा जमल, लागणारच आहे.
पिशव्या पिशव्या तर पकडायला लागणारच आहेत तुम्हाला.
सो आधी पहिले सोनीला आणि मामीला घेऊ, मग आईला घेऊ, नाहीतर आईला घेऊ मग त्यांना घेऊ.
हम्म. हा हा, कारण एकच रूट आहे. बघू येताना, हा येताना आवाज देऊ, रेडी असतील तर घेऊन जाऊ, नाही तर रेडी नसतील तर पुढे जाऊन येताना घेऊ.
एकच रूट आहे. हा, नाही तर येताना नाही, मदर रेडी असत बाई.
हा, असतील ना.
हा, टाइम दिला काय पंधरा मिनिटं आधीच रेडी असतं.
हम्म, मी पण तशीच.
सो पोचलो गावात, एंट्री केलेली आहे कमानीच्या आत
ओ हा, आणि आणि माझी नवीन छत्री.
आणि आणि बाणी बाहेर पडते पाणी. आणि ह्याच्यावर पण एक लवकरच रील्स येणार आहे.
ती ती पिशवीतून काढलीच नाही मी अजून.
जस्ट जस्ट आठवलंय म्हणा, कारण सोन्यासारखी जपते ते छत्रीला. जवळजवळ वीस दिवस झालं घेऊन, अजून परत काढली नाही ती कव्हर मधून.
नवीन आहे ती.
मी आज जबरदस्ती घ्यायला लावले. ती काय शोला घेतले बरा.
असं ते. चला तर आता भेटूया डायरेक्ट.
चला, ही माणसं आल्यावर पोचलो पनवेलला आता पलसपा डीमार्टला.
हा हा,
आणि बाहेरूनच जाम गर्दी आहे आज, जाम भरपूर ना. आणि सोबत कोण कोण आहे?
तिकडनं निघल्या. बघा बघा, आता उतराची लॉक खोला हो ताई.
चला पटापट, चला पटापट, चला.
खोला.
त्याला घे.
लिस्ट कुठे आहे?
ही काय
दाखव लिस्ट.
ही सामानाची लिस्ट.
कमी आहे, कमी आहे. आणि ती ते बाजूची नाहीतरी बरीच आहे, आलटून पलटून आहे.
हा बरीच आहे सगळं. इकडे बघा सगळं भरून भरून लिहिलंय.
एक किलो, दोन किलो, तीन किलो.
हा
काय रे, पाणी पित काय?
अख्खं भरलंय पान. आता अशी लिस्ट.
गर्दी आहे, गर्दी जाम.
आई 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 या काय झालं? हे बघा आता अशी लिस्ट. अजून काय?
आणि मी ट्रॉली घेऊन मागशी.
हा तर तुमचंच काम नाही का मम्मी? आणलाय कशाला?
चला पटापट सामान भरू आणि पुढची कामं करू. चला चला, अरे पंधरा मिनिटं झाली थांबून.
बॅग आहेत ना त्यांना सील करायला लागेल.
चलो, खचाखच भरलाय डिमांड. इतका अभ्यास केला असतास वही पेन घेऊन, याच्यात पैसे आहेत काय? पळायला लागेल पार.
दिलं बाबा पप्पा चाळीस हजार दिलं सोबत
चाळीस.
कोणी?
सोबत काय अभ्यास नाही केला काही
मी. ओ दहावीला मला सिक्स्टी फोर होते.
हा
आठवत पण नाही तेवढं होतं तिला.
ते आहे, घेतलास का टिक मार मार.
हा हा यो कोणला?
ओके टिक कर.
ते आपलं नाही तिकडं.
यो तिकडं छोटा शिशू. काय बोलता भाऊ, बरं आहेत ना?
आपण पण छोटा शिशू झालेलो आहे, फ्रीज मध्ये आहे.
हो आहेत. घे घे घे, आज बहुतेक अर्धा डिमांड घेऊन जाऊ.
कॉफी
मम्मी कॉफी
टाकी अर्जंट कोणला लागली तर ना
टाक, अर्जंट लागली घेऊन ठेवावी काय. चला बायानू निघा. वयाली दुसरी एक आहे अजून. वयाली वयाली. आज गर्दी जामच आहे, खचाखच भरलेले.
थांबा, अजून बाकी आहे. हा
घ्या म्हणा काय ट्रॉली सारखं आणला. Finally shopping done. आणि ही एकच ट्रॉली नाही आहे, अशा तीन ट्रॉली आहेत. वन टू आणि थ्री. कामच काढलंय आज काम. भरा आता पोत्यान. तो सामान सगळा पोतीन भरत आहे ना?
मला काय नाही घेतला.
बाबा
ठीक आहे बाबा बाबा
बाबा यो बघ.
का मारायला येऊ येऊ याच्यात राहील ना सगळा.
बरीच मोठी गोण आणले. भरा आता.
मम्मीला अंदाज सामानाचा
पहिले पहिले टॉवेलला टाक.
ना यो.
पहिला टॉवेला टाका.
सामानाचा अंदाज काय. चला इथंच भरून घेऊ ना. काय ट्रॉलेट टाकायच्या गाडीन
टेम्पो आणला असता तर टाकलं असतं.
टाकला असता. चला, अर्धी शॉपिंग झाली, अर्धी गावांची ना सगळा सामान.
नाही ते थंड लागलं असेल काहीतरी.
काय मदर, अर्धी शॉपिंग गावांची.
हा, अर्धी गावात.
मेन मेन घेतला हो.
मेन मेन घेतला.
आता राहील त्या थोडासा, अजून एक फेरी होईल तरी पण डीमार्टला.
एक दोन फेऱ्या होतील. अजून थंडा आहे, पत्र बित्र वाले सगळा
ये उलट टावेल असं ठेवायला
हम्म.
होलसेल मध्ये कुठं भेटत असला तर सांगा आम्हाला, आम्ही विजिट करू काय.
हो ना, पत्रावली वगैरे. काय टॉवेल काय इथे ठेवायला पाहिजेत का?
अशी ठेवायला पाहिजे ना मग
हा हा,
हा खुले ठेव, थांब थांब का
सामान.
इथे इथे इथं
काढ सामान.
आहे ना जागा, मग इथंच टाकू.
हाय
या गाडी चालू करायची.
हो, गाडी चालू करायला.
हा आलो आलो.
करायचं आहे.
मग तेच मग उचलायला यांची आई आहे फुगतील.
मग चेंज करायचा आहे. माझी नंतर फुगीच आहे,
नाही नाही फुगी होत. आता मदत करता हो, नंतर तुमचा तुम्ही.
नंतर म्हणत ती खांदावर मारून नेवाची आहे. गुड्डू आई कधी आई नाही डीमार्टला, पण कसा डोका चालून पोती आणली.
हा.
अ कसा डोका.
मम्मी, तुम्ही प्रवास का नाही करत?
प्रवास ना माझं डोकं दुखते ना पहिल्यापासून, लहानपणापासून चालेल.
कधीपासून आहे त्रास? म्हणजे पहिल्यापासून तुम्ही प्रवास करतच नाही का?
फादरचा कॉल. काय रे कुठं आव?
हा.
आला फोन आलाय बाप्पांचा.
आलाय फोन. भरा भरा. तिला प्रवासाचा प्रॉब्लेम आहे म्हणून ती येईना जास्त.
कसले बोलले चाललंय? हा, सामान पण मम्मी गावांचीच भर.
गावांशीच भरतात. चलो घ्या घ्या घ्या. झाला बहुतेक. सर रशी आणायला पाहिजे होती.
हा ना.
घे, मी हात लावते, घे.
थांब थांब, गाठ मारते ना पहिले.
हो, ये तो सिर्फ शुरुआत है, बाकी है.
हा सुरुवात आहे पिक्चर अभि बाकी.
<laughs> अजून त्या दोन ट्रॉल्या ठेवायच्या आहेत. मेन तर तो आहे हो, यो बघा, यो पंधरा लिटरचा. हॅलो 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 हॅलो, बघू इकडे बघा, लाले लाल.
राला पद्धतशीर.
या या टाका साईडचे. थांबा थांबा. हो, पहिले ती गिनी ठेवा ना, गिनी पाय तेलाची.
लाले लाल र करतो लाले लाल
लाल होतो लाल.
नुसता लाल काय.
तरी नशीब म्हणजे काम कोणालाच नाही जास्त घरातली काम.
हा ना,
कुठं काय नाही एवढं मोठ.
पहिले लग्नाच्या आधी कांद हान बटाटे हान, आता पण त्याच कांद हान बटाटे हान लसूण हान.
कुठं कुठं आणला
दुकानावर नव्हती पाठवत
कधीतरी पाठवत असतील घ्या.
कधी तरी चुकून कोणीच नाही काम केली घरातली. कलर
अय्यो
ठीक आहे, कलर बरं आहे ना.
हो, मला काय वाटते माहिती का, ही सम नाही सगळं एकदाच उतरवायचंय.
राहू दे तर तिथं आपल्याला थांबायचंच नाही.
दिवसाची संध्याकाळ झाली, संध्याकाळ म्हणजे ऑलमोस्ट दिवस आता मा- काळोख पडणारच आहे.
संध्याकाळ केली
आणि मम्मी मामी आणि सोनीताईंना गावात सोडले आम्ही आणि आलो घरी आता.
आणि आणि हमाल आलाय, हमाली घराला.
<laughs> तुम्हाला आता
काय काय रे काय काय सामानाचे सामानाचे नाव व बंडल करतस
ते काय ते पिलो कवर आहे, पण पिलो कवर आहेत ते, ते काय कपडे नाही आहेत.
सामानाचे नाव बंडल करत.
डिकी खोलली नाही बसले घामाच्या धारा चालू. बघू.
घाम आता खरी कसरत आहे.
हम्म.
आणि सगळा सामान इथंच ठेवलाय कारण प्रोग्राम इथंच वरती होणार आहे ना.
हो इथेच होणार आहे त्याच्यामुळे.
मग हान जा हान जा करायला नको.
<laughs>
बोल बजरंग बली की.
जय. बस तेवढंच ना, तेवढंच तेवढंच तेवढंच.
माय गॉड, तुला काय माहिती.
मी पण घेते हो, मी पण घेते. नुसतं माझ्या नावाच्या बोंबा मारल्या.
तवरुशी घेतली नाही तर ऊ करायला लागली.
थांबा थांबा
भाऊ यार सगळा क्लीन करायला लागेल.
थांबा, मी फक्त आहे ना, मी फक्त लॉक खोललंय, कडी खोलायची बाकी राहिली. मला पाठवलेला दरवाजा खोलून.
अरे उघडा झाला.
मग मी तेच बोलले. थांबा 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 थांबा, मी अशी
जल्दी जल्दी जल्दी.
एवढा काय थकायचा का, मी असं एका ह्याच्यात उचलला असता. थांबा, लाईट लावते. हा म्हणून जिमला जा.
जिमचा नाही चढायला लागतं ना, ते नसतं तर काही नाही.
नाही याच्यात सामान भरपूर आहे, अर्ध्यापेक्षा जास्त सामान योच आहे, अख्खाच सामान यो आहे.
बराच सामान आहे. यो फक्त गणेश पूजनचा सामान आहे.
हा
हल्दीचा आणि लग्नाचा डायरेक्ट ऑर्डर दिलेली आहे.
चला चला, फॅन लावू काय तुम्हाला?
अजून आहे काय?
चला अजून आहे, अजून भरपूर आहे, फॅन लावा.
फॅन लावून ठेव. अजून भरपूर आहे.
हा ही पिशवी राहिली इथे, राहू दे चला, मी येते.
ते राहू दे, एक एक दमन होईल तर. ही बाई तू उचल ही.
कंची ही माय आपली नाहीये. काय हो, ते आपली नाहीये.
हो जाएगा क्या पूरा पूरा खत्म? एक बार क्या करो भाई?
अशी विचारपूस बनतीये नाही का?
बाबा बाबा
काय
आला.
इथे टॉवेल्स पण आहेत,
ते टॉवेल ठीक आहे.
ते मी घेईन, घ्या, नका टेन्शन घेऊ, मी आहे ना.
तू आहेस म्हणून टेन्शन आहे.
बघितला कोण झाकण खोला ना पटकन.
नाही तरी तो मला बोललेला पुठ्ठा काढू का?
काय
मीच शहाणा, नको काढू,
नाही मग नवीन कसा वाटेल नाही का? बॉक्स काढल्यावर नवीन कसा वाटेल?
मीच शहाणा.
ह्यो सिलेंडर साठी घेतलाय.
आता हो सिलेंडर हलचल करायला जागेवरची, कारण आमचा सिलेंडर आतमध्ये आहे ना.
हम्म ति हा आणि तिथे पण अशी फुगेरी निघते नाही का?
हो
अख्खे भिजले हो तुम्ही. ही पण पिशवी काढायची.
तुम्हाला
आ?
तुम्हाला बघायचं आहे दादा कधी असते आता ब्लॉग मध्ये घेता का बघा. हिचं ना भाऊ हिचं ना
तुम्ही मलाच लाज वाटली.
आलं, लाईट आली, फोन केलता, कधी झालाय बघला नाही समजला
सामान आणलाय.
लग्नाचा.
आणि हे आता ही पिशवी.
एक राऊंड मारायला लागल, एक राऊंड मारायला लागल अजून.
हा हा द्या माझ्या, ही द्या माझ्याकडे.
तर साखर नंतर मी दोन साखर घेतोय, तू ये घे. ओके
माझ्या वाट्याचं आहेच का? मला तो वासच नाही जमत कापूरचा, गाडीतल्या कापूरचा.
हलका लईच वजन होती ना, लईच वजन होती,
काय हलका हा. चला भिजले भिजले या काय हो?
निघला तो. जय बजरंगबली.
हा एवढ्या सामानात मला काहीच नाही घेतला.
काय खेळाय घेतलास तर दाखव
त्यांची खाली
एकदम.
ओ कॅमेरा ऑन होता दादा, असे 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 डायरेक्ट इथं उभं.
नाही काय म्हणत काय माहिती होईल असा बर.
ये हा हा, आता गुल
हम्म, कपडे सुकवायला ना पावसाळ्यात. चला सामान काढायची वेळ आली.
गुल आहे ना, गुलावा म्हणजे.
हा गुलावर तो काही खोललाच नाही ना, आणून असंच ठेवलेला.
हा. आता काय करायचं?
काय नाही, आतमध्ये नसतील गेल्या.
नाही ना.
नाही आतमध्ये नाही, तो साईडलाच ठेवते. यो हा काढता.
आयो.
यो पण नेता ना बिस्किटान तवा.
हा हा, बिस्किट खायला घेतलेत ना.
हा
मग कोलगेट आतमध्ये राहिला.
हा मी काढते. टाकताय ना, मी टाकू काय?
मी टाकू हा ते.
जो सामान होता तो थोडासा गावात न्यायचा, तो काढून घेतलाय.
हा हा.
हे काढते ना, नाही याच्याने ठेवते, थांबा तो.
अच्छा अच्छा.
एवढंच ना,
एवढंच पापाच्या.
हे राहून दे ना,
हा हा.
याच्यात नाही ना काही टाकलं.
नाही नाही, काय नाही.
गाठच मारू तिला ना.
हा, रशी असली तर रशी वा.
इथं ना आता लक्ष्मण रेषा मारून ठेवतो.
हा, नाही तर
साखर सानस फाडतात पिशवी, माझी फाडली.
खात.
सगळं सामान आणून झाल्यावर हे गेले वर, किती कामाचं किती काय चाललंय ते बघायला. आणि चला आता लग्नाची तयारी चालू झालेली आहे. सो कंटिन्यू राहा, ब्लॉग मिस नका करू. आणि आम्ही करणारी मस्ती मजा वगैरे हे सगळं काही ब्लॉगमध्ये असणार आहे. सो मिस नका करू. आणि आजचा ब्लॉगसुद्धा मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.